भगवान बिरसा मुंडांचा. जब जब सूरज चांद रहेगा, जब जब सूरज चांद रहेगा,
बिरसा तेरा नाम रहेगा.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
माझ्या मित्रांनो, माझ्या बांधवांनो, इथे असणाऱ्या माझ्या संपूर्ण भगिनींनो, खऱ्या अर्थानं या संपूर्ण विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केलं, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांचा लढा जो आहे तो आज सर्व समाजाला ते जागृत करत आहे. आज अनेक मोठ्या संख्येनं हे विद्यार्थी या आंदोलनाला बसले. ज्या पद्धतीने या ठिकाणी खंदारे साहेबांनी सांगितलं, ठाकरे साहेबांनी या ठिकाणी विषय मांडले की त्या विद्यार्थ्यांच्या वेदना या कशा आहेत. आपल्याला एक दिवस यायचं म्हणजे आपल्याला कंटाळा येतो. आपल्याला आपल्या मुलांच्या आंदोलनाला एक दिवस द्यायचा म्हणजे आपल्याला आपण आपली इच्छा नसते यायची. पण आज सात दिवस कशाला म्हणतात आणि या सात दिवसाला कोण जिम्मेदार आहे बरं यांना सात दिवस बसवणाऱ्यांना? सरपंच साहेब, विरंबडी, या विद्यार्थ्यांना सात दिवस आज साखळी उपोषण करायला भाग पाडणारे कोण आहेत खरं सांग? आपण. या विद्यार्थ्यांना सात सात दिवस भाग पाडणारे उपोषणाला हे आपला समाज आहे. याचं कारण असं आहे की मी आदरणीय आमदार साहेबांना आता तेच सांग बोललो आता मी की ज्या वेळेस हे आपलं आंदोलन आहे म्हणून याच्याकडे डोळे झाक आहे, हे आपल्या आदिवासी समाजाचं आंदोलन आहे म्हणून या ठिकाणी हे प्रशासन डोळे झाक करते. आज याच्या ऐवजी जर दुसऱ्या समाजाचं जर आंदोलन असतं तर दोन तीन दिवसामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाने दखल घेतली असती आणि मंत्र्यांच्या गाड्या या ठिकाणी येऊन आपल्या विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी शिष्टमंडळांसोबत चर्चा केली असती. पण त्यांना माहित आहे की या ठिकाणी असणारा आदिवासी समाज हा पूर्णपणे झोपलेला आहे. त्याला हे सुद्धा कळत नाही की त्याचे मुले नोकरीला लागत नाहीत. त्याला हे सुद्धा कळत नाही की माझी मुलगी शिकून एम ए झालेला आहे माझ्या मुलीच. आज ही आमची ताई या ठिकाणी कडकडून बोलली की मंत्रालयापर्यंत आम्हाला जावं लागणार आहे म्हणून. का म्हणत असेल ती? याचं कारण आहे की हजारो संख्येनं बोगस लोक आदिवासीचं प्रमाणपत्र घेऊन सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री सभागृहामध्ये या संपूर्ण आदिवासी समाजाची दिशाभूल करतायत आणि खोटं बोलत आहेत. आदिवासी समाजाला न्याय देण्याची भूमिका हे मुख्यमंत्री साहेब घेत नाही. या राज्याचे आदिवासी विकास मंत्री त्यांना कळत नाही का या ठिकाणी हे संपूर्ण आदिवासी विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनाला बसलेत म्हणून?
पण या आदिवासी मंत्र्यांना अजून सुद्धा वाटत नाही की सात दिवसापासून आपले बांधव या ठिकाणी बसलेत. तुम्हाला आदिवासींचा मंत्री कशासाठी केलेला आहे? या राज्यातल्या आदिवासींच्या वेदना जाणून घेण्यासाठी मंत्री केलेला आहे, नक्की त्या ठिकाणी कृषी मंत्र्यासारखं पत्ते खेळण्यासाठी नाही केलेलं आहे तुम्हाला. पण हे लोक, या लोकांना जाणीव नाही आदिवासी समाजाच्या वेदनांची, या लोकांना जाणीव नाही आहे. आज आदिवासी समाजातले अनेक जिल्हे खरं तर तुमच्याकडे पाहून पेटून उठायला पाहिजे होते. आज परभणी असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल, नाशिक असेल, या प्रत्येक भागामध्ये विद्यार्थ्यांनी तुमच्या आंदोलनाला त्यांनी पटकन जाऊन निवेदन देण्याची काळाची गरज होती. आणि या माध्यमातून तू हा लढा तुमचा थोडी आहे, हा लढा या राज्यातल्या संपूर्ण आदिवासी समाजाचा लढा आहे. आणि माझ्या बांधवांनो, मला हे सांगायचं की तुम्हाला विनंती केली, तुम्ही या ठिकाणी पावसात काही पाहिलं नाही आणि तुम्ही या ठिकाणी आलात, ते तुमचं मनापासून मी तुमचं खऱ्या अर्थानं आणि मला असं वाटते विद्यार्थ्यांनी पण या कार्यकर्त्यांचं जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत केलं की हे सर्व मंडळी या ठिकाणी आलेत. कोणताही कोणताही पूर्वग्रह नाही, कोणताही विषय नाही, फक्त आपले पोरं बसले या ठिकाणी. ही सगळे मंडळी या ठिकाणी बघा, आता कांबळे साहेब बघा या ठिकाणी, सगळे कंधारे साहेब या ठिकाणी मोठे मंडळी आले, सगळे सगळे बांधव या ठिकाणी आलेत. याचं कारण हेच आहे की आपल्या बांधवांवर होणारा अन्याय दूर झाला पाहिजे. आणि म्हणून सगळे लोक आपल्या जिल्ह्यातले त्यांनी पक्ष गिक्ष सगळे बाजूला सोडले आणि फक्त त्यांनी एकच विषय घेतला की आपल्या मुलावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी हे सगळे मंडळी या ठिकाणी आले. पण काही माणसं अजूनही एवढे उदास आणि एवढे त्यांना जाणीव नाहीये की या ठिकाणी असणाऱ्या आदिवासी आपल्या बांधवांसाठी येणं गरजेचं होतं म्हणून. अरे ज्यावेळेस तुम्हाला आम्ही एकच दिवस मागतो, आज तुमच्या घरातला एक एक माणूस आला असता तरी या ठिकाणचा पूर्ण रस्ता चक्का जाम झाला असता, लक्षात घ्या. मग तुम्हाला कशाचा आळस आहे? तुम्हाला रेडीमेड पाहिजे का? तुम्हाला सगळ्या गोष्टी रेडीमेड पाहिजेत का? आज या ठिकाणी असणाऱ्या ऐंशी ऐंशी हजार जागा या ठिकाणी शासन भरत नाही. सहा सहा महिन्यावर व्हॅलिडिटीवर या ठिकाणी बोगस लोक तुमच्या नोकऱ्या घेऊन बसलेत, तरी तुम्हाला या ठिकाणी जाग येत नाही. आणि या ठिकाणी राज्य शासन या ठिकाणी असणाऱ्या आदिवासी समाजासाठी मूक घेऊन बसलंय. कशाला म्हणता तो सात सात हजार कोटी लाडक्या बहिणीकडे वळवणं? आज सात सात हजार कोटींचा आपलं बजेट या ठिकाणी शासन लाडकी बहीण योजनेला देते आणि आपल्या बांधवांना या ठिकाणी विकासापासून दूर ठेवण्याचं काम करते. याबद्दल दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होतं, याबद्दल आपण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा सुद्धा मागायला पाहिजे की या ठिकाणी तुम्ही आमच्यावर किती अन्याय करताय. मला एकच तुमच्या सगळ्यांना मला म्हणायचं की या विद्यार्थ्यांना असंच तुम्ही किती आपल्याला असंच बसू द्यायचं काय ना सरपंच साहेब, असंच बसू देणार आहात का तुम्ही? तुमचं काय म्हणणं आहे शैलेश? यांना किती महिने बसू द्यायचं आता? हा, जोरात बोल जरा. मोर्चा वगैरे ठेवायला पाहिजे. अशोकराव, तुमचं काय म्हणणं आहे? आकाश, आपल्याला लक्षात घ्या, तुमच्या सगळ्यांना मला एक कळकळीची विनंती त्या ठिकाणी करायची, यांची जिम्मेदारी आपली आहे, आहे का नाही? अजूनही काम मुख्य बसले रे. यांची जिम्मेदारी कोणाची आहे? या सगळ्या विद्यार्थ्यांची जिम्मेदारी कोणाची आहे? आपली जिम्मेदारी आहे. आणि आपण या ठिकाणी तारीख वाईज रास्ता रोको प्रत्येक तालुक्याला करणार आहात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला आमची दयामाया नाही, तुम्हाला आमची दखल घेता येत नाही. कशाचा तुमचं शासन आहे या ठिकाणी? आमचे मुलं सात सात दिवस बसतायत तरी मंत्रिमंडळ झोपा काढते का या ठिकाणी? तर हे आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाही. आणि आदिवासी समाजाला एवढ्या हलक्यात घेऊ नका, हे मला या ठिकाणी शासनाला सांगायचं. आमचा माणूस जर जागा झाला तर निश्चित हा हिंगोली जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय शांत राहणार नाही, हे मला या ठिकाणी सांगायचं. पिंटू पोटे कळमनुरीला कधी हा ही भूमिका प्रत्येकाच्या मनात राहिली पाहिजे, लक्षात. आणि जे घाबरून गिबरून पळणार आहे त्यांना आजच पळून जा घराकडे, ते कार्यक्रमच नाही आपल्याकडं. पण मला माहित आहे साहेब, आदिवासी समाज एका घोरपड कशी पकडते त्याला माहित आहे. शेपटाला पकडते का मानाला पकडतात रे? हा, एकदा शेपूट आणि मान एकदाच पकडतात. तर यांची आणि यांची पण या शासनाची पण मान आणि शेपूट साहेब एकदाच शेळके साहेब हे पकडणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यामुळं आमचे वसमतचे तालुकाध्यक्ष कुर्डे साहेब, तुमचं वसमतचं नियोजन लावा. आणि नाही आता आम्ही सांगत नाही, आता तुम्हाला सांगायचं, तुम्ही फक्त या ठिकाणी तारीख डिक्लेअर करायची आणि वसमतला आंदोलन ठेवायचं. आणि इथं असणारे औंढ्याचे कोण कोण आहेत? औंढ्याचे हात वर करा. औंढा आपलं औंढ्याची मंडळी, तुमचं नियोजन आता औंढ्याचं आहे. विद्यार्थ्यांच्या उपोषणासाठी औंढा येथे रास्ता रोकोचं नियोजन आपल्याला करायचंय. मेटकमजी, चला टाळ्या वाजवांसाठी.
आता जिम्मेदारी घेतली पाहिजे. आता हा आता या मुलांसाठी शेळकेताई साधी गोष्ट, सात दिवस कुठं असते कोणी पोहत नाही, बघत नाही, म्हणजे काय झालं, आपण कमी आहे ना? कोण कमी आहे? आपल्या वेदनाच कळत नाही लोकांना. त्यांना वाटायला जाऊ द्या ना, हे महिनाभर बसू द्या, यांना कोण बघायला लागले. प्रशासनाला अजिबात काही घेणं नाही. म्हणजे ही जर भूमिका राहिली तर जमणार नाही. आपापल्या ज्या ज्या दिवशी रास्ता रोको असेल आपल्या संपूर्ण गावातल्या लाऊडस्पीकरवर डिक्लेअर केलं पाहिजे सगळ्यांनी. ते लाऊडस्पीकर काय फक्त आयुष्यभर अभंग ऐकायचे, लढायचं का? त्या अभंगातून काहीतरी बोधही घेतला पाहिजे ना. तुकाराम महाराजांनी जो क्रांती केली, जे नामदेव महाराजांनी क्रांती केली, त्या क्रांतीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी या लढ्यामध्ये उभा राहिलं पाहिजे. आपलं तारीख ठरेल, या तारखेच्या नुसार लगेच ठरणार आहे साहेब. आपण तुम्ही फक्त आम्हाला गेले साहेब, खंदारे साहेब, हे तुमचे ज्येष्ठ मंडळी, तुम्ही आता फक्त एकदा तारखेचं नियोजन आम्हाला लावा. आपण लगेच या ठिकाणी दिलीपरावजी, सरपंच साहेब, तारीख आपले लगेच राहणार. त्यानंतर आपलं राहणार आपलं रास्ता रोको आंदोलन सगळीकडे. आपण कळमनुरीपासून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपलं आंदोलन राहील. त्या त्या तालुक्यातल्या सगळ्यांनी आपल्या माणसांना हलवून जागा करा, हलवून त्याला वेळ लागते जागा व्हायला, त्यामुळे त्याला ते चार नंतरच जागे होतात आपले बरेच संध्याकाळच्या. ते चार नंतर जागे होणारे आहेत ना, त्याला जमत नाही आपल्याला. आपल्याला हलवून जागे करावं लागणार आहे आणि त्याला म्हणावं लागणार आहे यामध्ये सहभागी व्हा, आपापल्या गावामध्ये डिक्लेअर करायचं आणि आपण या आंदोलनामध्ये चक्काजाम आंदोलनामध्ये राहणार आहोत आपण सगळे. रास्ता रोको आपलं आंदोलन राहील. दुसरा विषय, याच्यानंतर तातडीने आपला महामोर्चा राहील साहेब. इथं महामोर्चा आपला सगळ्यांचा राहणार. कलेक्टर ऑफिसवर आपला या विद्यार्थ्यांसाठी घरातला प्रत्येक एक माणूस आला पाहिजे. आपण शिकलो पाहिजे हो, आपल्या मराठा बांधवांकडून शिकलं पाहिजे, आपल्या आंबेडकरी चळवळीकडून शिकलो पाहिजे, आपल्या ओबीसी चळवळीकडून शिकलो पाहिजे. आपण काहीच करत नाही, आपण शिकतच नाही. आज मला सांगा, जरांगे पाटील साहेबांनी आंदोलन केलं, मुंबईपर्यंत त्यांचा प्रत्येक बांधव पोहोचला. पोहोचला का नाही पोहोचला? ते म्हणले का आम्हाला पेट्रोलला पैसे नाही, डिझेलला पैसे नाही, काही म्हणले का ते? त्यांनी चूलभर आंदोलन केलं, घरामध्ये कधी चूल पेटला नाही, सगळेजण त्या ठिकाणी महिला पुरुष ट्रॅक्टर घेऊन सगळेजण सहभागी झाले. आपला आपल्याला जाणीव नाही आपल्या वेदनांची, आपल्या दुःखांची जाणीव नाही. आज पोरं या ठिकाणी आपला दशरथ म्हणला की आम्हाला कसे डास चावायले, कसं आम्ही बसायलो. अरे ते कशासाठी बसायले? तुमच्या आमच्यासाठी पोरां पोराबाळांच्या नोकऱ्या लागल्या पाहिजे म्हणून ते बसलेत. तर आपलं काय काम राहिलं पाहिजे? आपलं काम राहिलं पाहिजे आपापल्या गावामध्ये डिक्लेअर करायचं आणि त्या दिवशी तुम्ही सगळे कार्यकर्ते वाघासारखे गावात फिरले पाहिजे. हे नाटक नाही करायचं म्हणावं, उद्या रास्ता रोको आहे, सगळ्यांनी आलं पाहिजे. लक्षात आलं नाही तुम्हाला काय म्हणाल?
जोरात बोला यार. तर आपलं या पद्धतीने नियोजन आपल्या सगळ्यांचं झालं पाहिजे. मला शंभर टक्के खात्री आहे, तुम्ही सगळे पेटले, शंभर टक्के राज्यातल्या मंत्रिमंडळाला तुमची दखल घेणं भाग आहे म्हणजे भाग या ठिकाणी. आणि एवढं करूनही नाही झालं तर सामूहिक सगळ्या समाजाचं उपोषण कलेक्टर ऑफिस पुढे राहणार म्हणजे राहणार. आपल्या घरचा एक माणूस पाठवायची जबाबदारी जिम्मेदारी घ्यायची, एकच माणूस पाठवायचा उपोषणाला. प्रत्येक हा सगळे या. नाही ते मग त्याच्यात आपण ते सगळं ठरवू की एक जण तर आलंच पाहिजे. ही भूमिका आपली सगळी राहिली पाहिजे. पण घरी काही शेळ्या घ्या चारा नसेल तर कलेक्टर ऑफिसमध्ये शेळ्या आणि ढोरं ठेवू शकतो आपण, त्यामध्ये काही टेन्शन नाही. त्याला कोणी पाणी गिनी द्यायचं असेल अडचण काही तर आपण इकडे येताना बै आपले बैल गेले घेऊन येऊ शकतो, इथं बांधू शकतो का, त्याशी पर्याय नाही. आता हे ऐकतच नसतील हे माणसं, यांना अजूनही माणसाची भाषा कळत नसेल तर मग यांना आम्ही कशी भाषा द्यायची ती आमच्याकडे त्याचा पर्याय आहे. फक्त यांनी आता जागा झालं पाहिजे शासनानं आणि आमची दखल घेतली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर तालुका वाईज आपले आंदोलन राहतील. आणि कुंभारवाडीचं कसं नियोजन करता तुम्ही? जोरात बोला जरा. वाहन करून आणायचे रस्ता रोकोला सगळे. यांचं आंदोलन सक्सेस झाल्याशिवाय इथं कोणी शांत बसणार नाही. आता लक्षात आलं ना तुम्हाला काय गेले साहेब, यांचं आंदोलन सात दिवस झाले, हे सात दिवस वाया घालायचे का आपल्याला? वाया घालायचे का यांचे सात दिवस? यांचा एकही दिवस वाया गेला नाही पाहिजे. आणि हे पोरं तुम्ही सगळे गावाकडे फोन करता की नुसते बसता? गावाकडे फोन करायचा, या म्हणायचं सगळ्यांना. आव्हान कोण करणार आहे? तुम्ही तुमच्या फेसबुकवर टाकत नाही, तुम्ही तुमच्या याच्यावर लाईव्ह करत नाही, तुम्ही सांगत नाही, कसं करणार आहे समाजाला? आपलं काम आहे, आपण सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आपण त्या फक्त समाजाला दोष देऊन जमणार नाही, त्यांच्यापर्यंत निरोपही केला पाहिजे ना. तर निरोप देण्याचंही काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, तर समाजाला कळल. त्याच्यामुळे मी आदरणीय सगळ्या समाज बांधवांना, सगळे सरपंच महोदय आहेत या ठिकाणी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व ज्येष्ठ नेते, सगळे मंडळी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत. या सर्व मंडळींनी आपलं गंधार साहेबांचं मी तीनदा नाव घेतलं, ते म्हणले कांबळे साहेब नाव घ्याच म्हणले गंधार साहेब. मी म्हणलं बाबा मी तीनदा नाव घेतलं. त्यामुळे मी त्यांना आधी जबाबदारी दिलेली की सगळं नियोजन आपण सगळ्या मंडळींनी केलं पाहिजे. आणि विषय सगळा संपला आता. यांचे सात दिवस वाया घालून गेले नाही पाहिजे, हीच भूमिका आपल्या सगळ्यांची आहे. आणि आदरणीय सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे की पुढची जी दिशा येईल व्हॉट्सअपवर, याच्यावर, त्याच्यावर, त्यानुसार आपण आपल्या गावातली जिम्मेदारी आपण सगळ्यांना घ्या, आपल्या गावातली जिम्मेदारी घेऊन सगळेजण या लढ्यामध्ये सहभागी व्हा. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय बिरसा. जय बिरसा.
धन्यवाद सर.